नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीसाठीच्या राहिलेल्या पदांचे जी रिझल्ट आहे, निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहूयात. इथे पाहू शकता, आरोग्य विभागाची नोकरीविषयक संधी या टॅबमध्ये गट क संवर्गातील अणुजीव सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ पदाची अंतरिम निवड सूची जी आहे, म्हणजे निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गट क संवर्गातील रासायनिक सहाय्यक हे जे पद आहे या पदाची अंतरिम निवड सूची जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. सिलेक्शनची प्रोसेसची मेरिट लिस्ट आहे आणि सिलेक्शन लिस्ट आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. गट क संवर्गातील प्रयोगशाळा सहाय्यक पदाची सुद्धा जाहीर झालेली आहे. हे गट क संवर्गातील जे पदे आहेत त्यांची जे निकाल आहे, मेरिट लिस्ट आहे, फायनल जी सिलेक्शन लिस्ट आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. गट क संवर्गातील रक्तपेढी वैज्ञानिक आहे, त्याच्यानंतर रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी, त्याच्यानंतर पुढे आहे परत त्याच्यामध्ये आहे गट क संवर्गातील अंतरिम निवड सूची लातूरसाठी आहे, नाशिक, नागपूर मंडळ. त्याच्यामध्ये डिटेलमध्ये चेक केलं जाऊ शकतं लिंकवर क्लिक करून. अशा पद्धतीने डॉक्युमेंट्स जे आहेत PDF, त्याच्यामध्ये जे सिलेक्शनचे प्रोसेस जे आहे त्याच्यामध्ये जे लिस्ट आहे ते पाहू शकता. Office by director SPHL पुणेसाठी आहे, पुणे विभागासाठीची list of public health department recruitment. तर याच्यामध्ये पाहू शकता laboratory technician, bacteriological assistant, laboratory टेक्निशियनसाठी आता कॅटेगरीनुसार जे आहेत सिलेक्शन लिस्ट ती जाहीर करण्यात आलेली आहे. ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, रोल नंबर आहे, त्याच्यानंतर कॅन्डिडेट नेम, जेंडर आणि जन्मतारीख, त्याच्यामध्ये कास्ट कॅटेगरी जी आहे, ज्या कॅटेगरीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्याबद्दलची माहिती, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन समांतर आरक्षणबद्दलची माहिती, त्याच्यानंतर रिमार्क्स जे आहेत म्हणजे कुठल्या कॅटेगरीमध्ये सिलेक्ट झालेलं आहे, दिव्यांग, त्याच्यानंतर WL दिव्यांग आहे. त्याच्यामध्ये इथे पाहू शकता हे दुसऱ्या लिस्टमध्ये ओपन कॅटेगरीमधले आहेत. इथे मार्क्स पाहू शकता, कट ऑफनुसारचे मार्क्स आहेत किती आहेत तर त्यानुसारचे सिलेक्शन आहे प्रत्येक पदासाठीचं गट कसं वर्गातील इथे डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. या लिंकवर जी लिंक जी आहे PDFची सुद्धा आणि ऑफिशियलची वेबसाईट आहे त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने जे आरोग्य विभागाचे राहिलेले जे पदांचे जी निकाल आहेत, फायनल निकाल, फायनल मेरिट लिस्ट ते जाहीर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अजून जे राहिलेली पदे आहेत ते लवकरात लवकर जाहीर केले जाणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर पाहू शकता अधिकृत पदाची जाहिरात आहे नवीन, त्याचीसुद्धा तयारी जी आहे परीक्षा ती लवकरच घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर आत्ताच्या झालेल्या संपूर्ण पदांचा जो निकाल आहे, मेरिट लिस्ट आहे तो जवळजवळ जाहीर झालेला आहे. राहिलेल्या पदांचासुद्धा लवकरच जाहीर करण्यात येईल. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे महाराष्ट्र शासन सार्वजनिक Arogya Vibhag Bharti याच्यासाठीचा जो फायनल निकाल आहे, मेरिट लिस्ट, तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.